नमस्कार मित्रांनो, सध्या Vicky Kaushal त्याच्या आगामी चित्रपट छावाच्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. या पिरियड ड्रामा चित्रपटात विक्की छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका साकारताना दिसणार आहे. अलीकडे चित्रपटाच्या सेटवरून छत्रपती संभाजी महाराजांच्या लुकमधील विक्कीचे काही फोटो लीक झाले होते. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या फोटोंमध्ये विक्की स्लीवलेस कुर्ता आणि धोती घातलेला दिसत आहे. कपाळावर त्रिपुंड आणि गळ्यात रुद्राक्षाची माळ घातली आहे. संभाजी महाराजांचे शौर्य, बलिदान आणि लष्करी रणनीती याशिवाय त्यांची पत्नीसोबतची हृदयस्पर्शी प्रेमकथाही या चित्रपटात मांडण्यात येणार आहे. या चित्रपटात रश्मिका मंदाना संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई भोसले यांची भूमिका साकारणार आहे. chhava व्यतिरिक्त तो तृप्ती डिमरीसोबत बॅड न्यूज आणि भन्साळीसोबत लव्ह अँड वॉर च्या शूटिंगमध्ये व्यस्त आहे. यानंतर एक महत्त्वाची अपडेट. फेअर प्ले ॲपवर इंडियन प्रीमियर लीगच्या बेकायदेशीर स्ट्रीमिंग प्रकरणी अभिनेत्री तमन्ना भाटियाला महाराष्ट्र सायबर सेलने समन्स बजावले आहे. फेअर प्ले ॲपवर I P एलची बेकायदेशीर स्ट्रीमिंग केल्याने वायकॉम एटीन समूहाला मोठा तोटा सहन करावा लागला. त्यामुळे समूहाच्या तक्रारीवरून महाराष्ट्र सायबर सेलने तमन्नाला समन्स बजावले आहे. तिला चौकशीसाठी सायबर तपास अधिकाऱ्यांसमोर एकोणतीस एप्रिल रोजी हजर राहावं लागणार आहे. I P एलच्या सामन्यांच्या स्ट्रीमिंगचे हक्क वायकॉम एटीन यांच्याकडे आहेत. मात्र फेअर प्ले ॲपवर बेकायदेशीरपणे सामन्यांचं स्ट्रीमिंग होत असल्याचे लक्षात आल्यानंतर महाराष्ट्र सायबर सेलने तक्रार नोंदवली आहे. या प्रकरणाची अधिक चौकशी करण्यासाठी त्यांनी तमन्ना भाटियाला बोलावलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार फेअर प्ले ॲपवर I P एलचे सामने बेकायदेशीरपणे स्ट्रीम केले जात होते आणि हे सट्टेबाजीच्या ॲपला प्रमोट करणाऱ्या सेलिब्रिटींमध्ये तमन्ना भाटियाचाही समावेश होता. मित्रांनो, बॉलिवूड अभिनेत्री माधुरी दीक्षित सध्या अभिनेता सुनील शेट्टीसोबत डान्स दिवाने या डान्स रियालिटी शोला जज करत आहेत. दरम्यान या शोच्या सेटवर अभिनेत्री करिश्मा कपूर पोहोचली. यावेळी माधुरी आणि करिश्माने त्यांच्या प्रसिद्ध चित्रपट दिल तो पागल है मधील डान्स बॅटल स्टेजवर रिक्रिएट केले. दोघांच्या या परफॉर्मन्सचा व्हिडिओ चॅनलने आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला आहे. व्हिडिओमध्ये माधुरी पिवळ्या रंगाच्या पोशाखात दिसत आहे, तर करिश्माने काळ्या रंगाची साडी परिधान केली आहे. दोघांच्या परफॉर्मन्स नंतर शोचे जज सुनील शेट्टी यांनी त्यांना चिअर अप केले. सुनील म्हणाला, तेव्हाही माझं मन तुम्हा दोघांसाठी वेडं होतं आणि आजही माझं मन वेडं आहे. तुम्ही दोघेही आमच्या इंडस्ट्रीत आणि देशातील सर्वात मोठी डान्सिंग स्टार आहात. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या व्हिडिओवर चाहत्यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. यानंतर बघूया पुढील अपडेट. एंटरटेनमेंट इंडस्ट्रीतील सुपरस्टार रजनीकांत यांच्या थलाईवर वन सेवन वन या चित्रपटाचे नाव कोली ठेवण्यात आले असून त्याचा टीजरही रिलीज झाला आहे. या चित्रपटाच्या टीजरमध्ये रजनीकांत खलनायकांसोबत लढताना दिसत असून कोळी चित्रपटाच्या टीजरला खूप पसंत केलं जात आहे. चित्रपटाच्या टीजरमध्ये रजनीकांत पुन्हा एकदा ॲक्शन अवतारात दिसणार असल्याचे स्पष्टपणे दिसत आहे. रजनीकांत कोणत्याही चित्रपटात दिसला की तो त्यांच्या चाहत्यांचे मने त्याच्या अभिनयाने जिंकून घेतो. मित्रांनो, अभिनेता सलमान खानच्या अजब गजब फॅशन सेन्सची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. संजय लीला भन्साळी यांच्या हिरामंडी या वेबसिरीजच्या प्रीमियरला त्याची चर्चा झाली. या ग्रँड स्क्रीनिंगला अनेक सेलिब्रिटींची उपस्थिती होती. या सर्वांत सलमान खानने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं, कारण सलमानने अजब डिझाईनची पॅन्ट घातली होती. त्याने काळ्या रंगाच्या शर्ट आणि त्याखाली ड्रॅगन बॉल झी प्रिंटची पॅन्ट घातली होती. त्याच्या पॅन्टवर जे डिझाईन्स होते ते सर्व ॲनिम कॅरेक्टर्स होते. त्याच्या या लुकवर नेटकऱ्यांनी विविध प्रतिक्रिया दिल्या आहेत. कार्टून नेटवर्क असं एकाने म्हटलंय, तर हे जीन्स नव्हे तर कार्टून हाऊस आहे असं दुसऱ्याने लिहिलं आहे. याआधी सलमान अशाच विचित्र डिझाईनच्या पॅन्टमध्ये दिसला होता. मुंबई एअरपोर्टवरील असाच त्याचा एक लुक चर्चेत आला होता. त्यावेळी त्याच्या पॅन्टवर त्याच्याच चेहऱ्याची पेंटिंग होती. त्यामुळे हल्ली सलमानचे कपडे कोण डिझाईन करतंय याविषयी चाहत्यांमध्ये कुतूहल निर्माण झालं आहे.
यानंतर बघूया पुढील अपडेट. सेलिब्रिटी हे ट्रोलर्ससाठी सॉफ्ट टार्गेट असतात. आता नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत प्रसिद्ध निर्माते आणि दिग्दर्शक mahesh manjrekar यांनी अशाच पद्धतीच्या ट्रोलिंगवर प्रतिक्रिया दिली आहे. माझी आई, माझे वडील, माझी मुलगी, माझी पत्नी यांना बोलायचा हक्क कोणालाच नाही. त्यांच्यावर टीका केली तर चवताळलेल्या माणसासारखा मी शोधून कान फटवेन, अशा शब्दात त्यांनी थेट इशारा दिला आहे. ट्रोलिंगविषयी mahesh manjrekar म्हणाले, मला त्याचा भयंकर राग येतो आणि तो यायलाच हवा. अनेक जण म्हणतात की त्याकडे दुर्लक्ष करा, पण इतरांना ट्रोल करण्याचा हक्क तुम्हाला कोणी दिला? ट्रोलिंग विरोधात कायदा असावा अशी देखील त्यांनी मागणी केली आहे. मित्रांनो, बॉलिवूडची बोल्ड आणि ग्लॅमरस अभिनेत्री radhika apte कायम कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे चर्चेत असते. खुद्द अभिनेत्रीने सोशल मीडियावर एक फोटो पोस्ट केला आहे. नेहमी स्वतःची हॉट आणि बोल्ड फोटो पोस्ट करणाऱ्या राधिकाचा असा फोटो पाहून चाहत्यांनी देखील चिंता व्यक्त केली आहे. शिवाय राधिकाची अवस्था अशी का झाली आहे असा प्रश्न देखील चाहते विचारत आहेत. फोटोमध्ये राधिका नो मेकअप लुकमध्ये दिसत असून अभिनेत्रीच्या नाकावर पट्टी दिसत आहे. शिवाय अभिनेत्रीने विस्कटलेले केस हातात घेतले आहेत. राधिका हिचा फोटो पाहून तुम्हाला देखील प्रश्न पडला असेल की अभिनेत्रीला नक्की झालंय तरी काय? राधिका हिचा फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. राधिका हिने फोटो पोस्ट करत कॅप्शनमध्ये तिच्या आगामी सिनेमाचा फर्स्ट लुक असल्याचं अभिनेत्रीने सांगितलं आहे. सांगायचं झालं तर राधिकाचा फोटो सिस्टर midnight सिनेमातील आहे. महत्त्वाचं म्हणजे सिनेमाला कान्स फेस्टिवलमध्येही स्थान मिळालं आहे. यानंतर बघूया पुढील अपडेट. महाराष्ट्राची हास्यजत्रा या शोमधून अभिनेता Gaurav More हा घराघरात पोहोचला. गौरव आता फक्त मराठी नाही तर हिंदी शोमध्ये देखील प्रेक्षकांचे मनोरंजन करताना दिसत आहे. गौरवने काही दिवसांपूर्वीच मॅडनेस मचाएंगे या हिंदी कार्यक्रमात दणक्यात एंट्री घेऊन पहिल्याच भागात जबरदस्त परफॉर्मन्स दिला. गौरवने यावेळी चक्क जुही चावला हिला इम्प्रेस केलं आहे. जुही चावला आणि शाहरुख खान यांच्या आयकॉनिक डर चित्रपटातील किंग खानची भूमिका गौरव रिक्रिएट करणार असून तू है मेरी किरण हे गाणं गात गौरव शाहरुखची हुबेहूब नक्कल करत असल्याचं प्रोमोमध्ये पाहायला मिळालं. गौरव जुहीला गुडघ्यावर बसून गुलाब देतो, गुलाबाच्या पाकळ्यांची तिच्यावर उधळण करतो, हे सगळं लवकरच पाहायला मिळणार आहे. गौरव मॅडनेस मचाएंगे मध्ये तुफान लोकप्रिय होत असून मराठीप्रमाणे हिंदीत सुद्धा त्यांना आपल्या कमाल कामगिरीनं प्रेक्षकांना आपलंसं केलं आहे. पुढील अपडेट आहे Amir Khan बद्दल. Amir Khan हा अनेकदा सार्वजनिक कार्यक्रम, बॉलिवूड पार्ट्यांना जात असतो, पण गेल्या काही वर्षांपासून तो अवॉर्ड शो पासून अंतर ठेवून आहे. तो अवॉर्ड शो मध्ये फार कमी वेळा हजेरी लावताना आता दिसतो. आता आमिरने असं करण्यामागचं कारण सांगितलं आहे. The Kapil Sharma show या कार्यक्रमाच्या आगामी भागाचा प्रोमो नुकताच समोर आला आहे. यात कपिल शर्मा हा आमिर खानला विविध प्रश्न विचारताना दिसत आहे. यावेळी आमिरने त्याच्या खाजगी आयुष्यासह प्रोफेशनल आयुष्याबद्दलही अनेक खुलासे केले. यावेळी अर्चना पुरन सिंग ही आमिर खानला अवॉर्ड शो मध्ये न जाण्यामागचे कारण विचारते. त्यावेळी आमिर खान हसतो आणि एका वाक्यात उत्तर देतो, वेळ खूप मौल्यवान असतो, त्याचा वापर विचारपूर्वक करायला हवा. यानंतर गालातल्या गालात तो हसतो. सध्या आमिरने दिलेले हे उत्तर आणि कार्यक्रमाचा प्रोमोचा व्हिडिओ व्हायरल होत आहेत. तर या होत्या फिल्मी जगतातील काही खास अपडेट्स. अशाच प्रकारच्या फिल्मी अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.